मोबाईलच्या दुनियेतून बाहेर पडून एक सक्षम पिढी घडवण्यासाठी न्यू गोल्डन जिमकडून विविध स्पर्धा आणि उपक्रमाद्वारे पुढाकार. आपल्याला माहीतच आहे की आताची पिढी ही फक्त मोबाईलच्या दुनियेत राहते. कुठेही गेलं तरी मोबाईलच्या दुनियेत आजची पिढी हरवत चाललेली आहे. त्यामुळे विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे. हे सर्व सोडून मोबाईलमधून बाहेर पडून एक सक्षम पिढी घडवण्यासाठी मिरजेतील प्रतिष्ठित न्यू गोल्डन फिटनेस जिमनं पुढाकार घेतला. न्यू गोल्डन फिटनेस जिमनं वेळोवेळी नवीन उपक्रम राबवत वाढदिवस, विविध बाकीचे कार्यक्रम घेऊन नवीन मुलांना, पैलवानांना आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिले. मोबाईलच्या दुनियेतून बाहेर काढून मुलांना उत्तम आरोग्य देण्यासाठी गोल्डन जिमचे संचालक राज कबाडे हे करत प्रयत्न करत असतात. त्यासाठी त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून सामाजिक कार्यकर्ते राज कबाडे व त्यांचे मित्र सतीश हिरगुडे यांचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धांना चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. राज कबाडे आणि सतीश हिरगुडे यांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे.